हॅलो, मी वैष्णवी, मुलुंड विद्या मंदिरची विद्यार्थी. जगात एकसारखी लहान मोठी भांडणे होतच राहतात. सर्वात मोठं कोण यावरून सुद्धा वाद होत राहतात. असंच आपल्या हाताचे सर्वात महत्त्वाचं कोण यावरून भांडण सुरू झालं. आता काय झालं ते आपणच पहा. मी सर्वात मोठा आहे, निरुपयोग. हा हा हा. ए, तू मध्ये पडू नको. का नको पडू? मी छोटी असेल पण खूप मोठी आहे. मला सांगा, कोणालाही भेटताना पहिली उभी कोण असते? मारताना आधी आत कोण वळते? एक मिनिट, म्हणजे तू तुझ्याबद्दल बोलतीयस? हो रे लंब्या हो. माझ्याकडे बघून लगेच चेष्टा करता पटकन, पण मी सांगते तुम्हाला, मीच आहे नंबर 1. हा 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 हा. ए, उगीच फालतू विनोद करू नको. माझ्याकडे बघ, सुंदर अंगठ्या घालून सगळे माझा सत्कार करतात, कारण याचं मी राजा आहे, राजा. मी सगळ्यात सुंदर दिसतो, पण मी सर्वात मोठा आहे. मी सर्वात मध्यभागी उभा आहे. तुम्ही सगळे माझे रक्षण करता. हा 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 हा. अरे माझ्या मित्रांनो, समजत नाही तुम्हाला, मीच सर्वात उपयोगी. कळत नाही तुम्हाला? मी हुकूम देतो, शिकवतो, मी दिशा दाखवतो, मी उपदेश करतो. वाईट वाटून घेऊ नका मित्रांनो, पण मला हा श्रेष्ठ तो मोठा हे तरी सांगू नका. आम्ही आहोतच हुशार, तुझ्यापेक्षा तर नक्कीच. उगाच माज करू नको. आता तुमचं झालं असेल तर मी बोलू का? बोला. मला वाटतं मलाही महत्त्व आहे, उलट तुमच्यापेक्षा तर जरा जास्तच. काय म्हणताय अंगठे बहादूर? काय केलं असतं बोटानं जर मी नसतो तर? काय जमलं असतं तुम्हाला? धडा लिहायचा असता किंवा वजन उचलायचं असतं, काही खायचं असतं किंवा पतंग उडवायचं असतं, कोणतंही काम माझ्याशिवाय झालंच नसतं. म्हणजे तुम्ही सर्वात श्रेष्ठ असं म्हणायचंय तुम्हाला? छे छे, कारण मीही तुमच्याशिवाय निरुपयोगी आहे. म्हणजे म्हणजे सर्वात श्रेष्ठ हा पण नाही आणि तो पण नाही. सर्वात श्रेष्ठ आहे ते आपण. काय हं? हो, आपण. आपण म्हणजे हाही आला आणि तोही आला. आपण सगळे मिळून काहीही करू शकू, पण एक एकटे मात्र फार थोडं करू. काय आलं का लक्षात? हां, खरं तेच सांगताय. आपण एकमेकांना मदत करू आणि सगळेजण आनंदात आयुष्य जगतील. काय खरं आहे ना? जी गोष्ट हाताची तीच गोष्ट माणसाची. एक राहून काम करू, सोसू दुःखाची कळ. एकी हेच बळ मित्रांनो, एकी हेच बळ.
माझे नाव नीरज दत्तात्रय वागड. मी पाचवी अ मध्ये शिकत आहे. आज मी तुम्हाला गोष्ट सांगणार आहे. माझ्या गोष्टीचे नाव आहे प्रयत्न. एकदा एक माणूस रस्त्याने जात होता. रस्त्याच्या कडेने त्याला एक हत्ती दिसला. हत्तीला पाहून तो थांबला. त्याच्या पायातील दोरी पाहून त्याला आश्चर्य वाटले. एवढा मोठा महाकाय प्राणी लोखंडी साखळदंडाऐवजी साध्या दोरीने बांधलेला आहे. हे तर स्पष्ट होते की हत्ती दोरीचे बंधन तोडून कधीही पळून जाऊ शकला असता, पण तो हत्ती तसे करीत नव्हता. याचे त्या माणसाला फार आश्चर्य वाटले. त्याने जवळ असलेल्या माहुताला विचारले, अहो दादा, हा हत्ती तर दोरीचे बंधन तोडून कधीही पळून जाऊ शकत होता, पण तो तसे का करीत नाही? माहूत म्हणाला, हा लहानपणापासूनच दोरीने बांधलेला आहे, परंतु जेव्हा तो लहान होता तेव्हा त्याने दोरीचे बंधन तोडण्याचे खूप प्रयत्न केले, पण त्याच्याच्याने दोरीचे बंधन तुटेना. वारंवार येणाऱ्या अपयशामुळे त्याला हे नक्की खात्री पटली की आपल्याच्याने काही दोरीचे बंधन तुटणार नाही. मोठे झाल्यावरही हीच त्याची ठाम खात्री होती. म्हणून त्याने दोरीचे बंधन तोडण्याचे प्रयत्नही सोडून दिले. मित्रांनो, हत्तीप्रमाणेच आपणही पूर्वीच्या अपयशामुळे आताही यश मिळणार नाही असे समजतो व आपले संपूर्ण आयुष्य मानसिकतेच्या दोरीत अडकवून घालवतो. तेव्हा मित्रांनो, आज मी तुम्हाला एवढेच सांगेल की आपल्याला जे कठीण कामाची भीती वाटते ते आपण करण्याचा पुन्हा एकदा प्रयत्न करूया. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव साची विलास लाले. मी इयत्ता 5वी अ मध्ये शिकत आहे. मी मुलुंड विद्या मंदिरची विद्यार्थिनी. माझ्या बोधकथेचे नाव आहे शहाण्या मुंग्या. उन्हाळ्याचे दिवस होते. वातावरण प्रसन्न आणि आल्हाददायक होते. अशा वेळेला एक नाकतोडा पोटभर जेवून गाणे गाण्यात रमून गेला होता. त्याच वेळी काही मुंग्या अन्नाचे कण गोळा करून खात होत्या हे नाकतोड्याने पाहिले. तो मुंग्यांना कुत्सितपणे हसला. त्यातील एक मुंगी त्याची मैत्रीण होती. तो तिला म्हणाला, तुम्ही किती लोभी आहात. आनंदाने नाचायचे सोडून चक्क काम करताय. मला तुमची दया येते. यावर मुंगी त्याला म्हणाली, माझ्या प्रिय मित्रा, आम्ही येत्या पावसाळ्यासाठी अन्न साठवतोय. लवकरच उन्हाळ्यानंतर पावसाळा आला. थंडीमुळे वातावरणातील ऊब नाहीशी झाली. अन्नाची टंचाई भासू लागली. नाकतोड्यावर शेवटी उपासमारीची पाळी आली. एके दिवशी नाकतोड्याने मुंगीच्या घरचा दरवाजा ठोठावला. तो तिला म्हणाला, मला काही खायला देतेस का? मुंगी त्याला म्हणाली, सबंध उन्हाळा तू गाणे गाण्यात घालवलास, आता हा पावसाळा नाचण्यात घालव. मी तुझ्यासारख्या आळशी प्राण्याला काहीही देणार नाही. असे बोलून मुंगीने दरवाजा धाडकन बंद केला. यावरून आपल्याला असा बोध भेटतो की आजची बचत हीच उद्याची गरज. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव पुनीत समीर सावरकर. मी इयत्ता 5वी अ मध्ये शिकत आहे. आज मी तुम्हाला एक बोधकथा सांगणार आहे, ती तुम्ही शांत चित्ताने ऐकावी अशी माझी नम्र विनंती. माझ्या बोधकथेचे नाव आहे स्वतःवरील विश्वास. एक होता चित्रकार. त्याला त्याच्या गुरूंवर आणि स्वतःच्या कलेवर प्रचंड विश्वास होता, पण त्याचा स्वतःवर फारसा विश्वास नव्हता. एकदा त्याने 3 दिवस परिश्रम करून एक सुंदर असे चित्र काढले, पण त्याला प्रश्न पडला की आपले चित्र चांगले आहे का, हा प्रश्न कोणाला तरी विचारावा असे त्याला वाटले. मग त्याने एका गजबजलेल्या रस्त्यावरती त्याचे ते चित्र ठेवले व त्याखाली एक पाटी लावली, मी हे चित्र काढले आहे, हे यात कुठे चूक झाल्यासारखी वाटली तर त्या जागी एक छोटीशी फुल्ली मारा. लोकांनी काय प्रतिक्रिया केली असेल हे पाहण्याकरिता संध्याकाळी तो चित्राजवळ पोचला. पाहतो तर काय, संपूर्ण चित्र फुलांनी भरले होते. हे पाहून चित्रकाराचे डोळे पाण्याने भरले. काही लोकांनी तर चुका काय हेही त्या चित्रावर लिहिले होते. हे सर्व सर्व पाहून चित्रकाराचा जीव तुटला. तो धावत धावत आपल्या गुरूंकडे गेला व म्हणाला, मी हरलो. मी खूप वाईट चित्रकार आहे. मला चित्रकला सोडायला हवी. मी संपलो. हे ऐकून गुरु म्हणाले, तू व्यर्थ नाहीस. तू तर फार चांगला चित्रकार आहेस. मी हे सिद्ध करू शकतो. असेच एक सारखे चित्र काढ आणि माझ्याकडे घेऊन ये. चित्रकार तसेच सारखे चित्र काढून 2 दिवसांनी गुरूंकडे येतो. गुरुने त्याला त्याच गजबजलेल्या रस्त्यावरती ते चित्र ठेवायला सांगितले व त्याखाली एक पाटी लिहिली, मी हे चित्र काढलेले आहे. ह्यात तुम्हाला कुठे चूक झाल्यासारखे वाटले तर बाजूला ठेवलेल्या रंगाने त्या चुका दुरुस्त करा. व ते दोघे निघाले. संध्याकाळी पाहतात तर काय, त्या चित्राला कोणी हात देखील लावला नव्हता. 7-8 दिवस ते चित्र तसेच राहिले. यावर गुरु म्हणाले, फुल्ल्या मारणे सोपे असते, परंतु दुरुस्ती करणे कठीण असते. तात्पर्य, दुनियेच्या कोर्टात स्वतःला उभे करू नका. दुसऱ्यांची मतं ऐका, पण इतरांच्या मताने तुटू नका. मी कोण आणि कसा आहे हे पहिल्यांदा स्वतःला विचारा. आपला आत्मविश्वास सगळ्यात महत्त्वाचा आहे. धन्यवाद.